शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासाठी बच्चू कडू आता आक्रमक झाले. त्यांच्या प्रहार संघटनेनं आज राज्यभरामध्ये चक्का जाम आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मुख्य मागणीसाठी बच्चू कडूंनी विदर्भामध्ये पदयात्रा देखील काढलेली होती. या यात्रेदरम्यानच आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली आहे. आता सरकारला दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी रस्त्यावरची लढाई कार्यकर्त्यांनी सुरू केली आहे. यामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव ते खामगाव या राज्य महामार्गावर चक्का जाम आंदोलन करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्यातील कनारखेड येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे. आमदार बच्चू कडू यांच्या आदेशान्वये हे आंदोलन केलं जात असून खामगाव अकोट या महामार्गावर मोठ्या संख्येने शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष निलेश घोंगे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. राज्यभरामध्ये आज प्रहार संघटनेनं शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी आणि अन्य घटकांच्या न्याय मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन महाराष्ट्र शासनाविरुद्ध पुकारलं आहे.
निवडणूक काळात भाजपचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा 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 अशी घोषणा दिल्या होत्या. अशा घोषणा दिल्यानंतर आजपर्यंत समिती बसवतो, हे करतो, ते करतो असं कुठलीही घटना न करता त्यांनी सरळ कर्जमाफी द्यायला हवी होती, तर कर्जमाफी न देता त्याला निकष अटीचा पूर्तता करणे, बच्चूभाऊंनी वेळोवेळी आंदोलन केले, त्यातही त्यांनी फक्त गाजराचं म्हणजे गाजरच दिले त्या आश्वासनांना, कुठलीही समिती गठीत करणे नाही. आमची मागणी हेच आहे, कुठली समिती गठीत न करता जसं त्यांनी आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये की बा आम्ही सातबारा कोरा करू, तसा विना अट सातबारा कोरा करण्यात यावा, या नाही तर बच्चूभाऊच्या नेतृत्वाखाली याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही प्रहारच्या माध्यमातून करू.
आज कुठलं आंदोलन केलं तुम्ही?
आज हा रास्ता रोको आंदोलन आहे कनारखेड फाट्याला.
पुढची काय दिशा काय राहील?
बच्चूभाऊच्या आदेशाने जे काही आंदोलन या उग्र करायचं काम पडेल त्यासाठी प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तयार असेल.